जातो मी पाहायला आतमध्ये.
हे बघा, हे देहुरा एक खुरका, या देहुरा तनवाडी या दोन्ही गावाच्या मध्ये असणारा आमच्या गावचा पूल आहे.
हा. इकडं बा. हा, हा.
हे आहेत आमचे गणेश शिंदे.
पार खालून पण निघालंय. आमच्या डोक्याच्या वरून गेलं.
गणेशराव, आता शेताची रस्त्याची अशी अवस्था आहे म्हणल्यावर शेताची कशी कंडिशन असन?
पार वरून तर निघालं निघालं, पण खालून बी निघालंय. इतकं पाणी झालंय. आमच्या शेतीत पाणी गेलं. कुठं पाणी?
हे बघा काय भयानक परिस्थिती उभा राहिलेली सध्या. साधी मोटरसायकल सुद्धा पलीकडून अलीकडे येत नाही.
आता आम्हाला रडायला कोणी सापडायला नाही, त्यामुळे आम्ही रडू शकतो आता मन मोकळ्यापणाने. आमचे लय हाल चालू आहे आमच्या गावाचे.
सगळं पिकात सुद्धा, हे बघा पिकात सुद्धा पूर्णतः पाणी आहे. हे बघा पिकाच्या बाहेरून सुद्धा शेतातून एवढ्या पद्धतीनं पाणी बाहेर निघतंय.
आता आमच्या वावरात पीक आहे का पाणी आहे का गवत हेच नाही लागणार आम्हाला.
तुमची खायची मला.
काळा हिडे बिडे काळा.
काय नाही, खाऊन घ्या नुसतं. आओ मध्ये अरे जातान वाहून राशन वाटून जा बाबा, एवढं आणलेलं. बापरे लय झालंय पण हा भयानक. एवढी नदी कोरली तरी एवढं झालंय, नदी जर नसती कोरली तर.
चटणी पालघरला आमच्या राजे बाहेर मुरुम.